Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आहे काही आमची जे मागणी आहे, मग जे संबंधित माणूस आहे ना, कळवलं की
आम्ही त्यांना कळवू, तुम्हाला सांगितलं आम्ही.
काय फोन नंबरवरनं
घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही?
आम्ही तुमचं निवेदन वरती दिलेलं आहे.
निवेदन संबंध नाही हो साहेब.
निवेदनचं नाहीये. त्याने आम्हाला काय बोलले होते परवा दिवशी?
सर, परिस्थिती गंभीर आहे.
गंभीर परिस्थिती आहे.
अहो काय तुम्हाला काय माहिती किती साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब, हा.
आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब.
डोक्यावर नाही गेलेलं आहे.
आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो मी आमच्या स्वतः याच्यावर मी.
मग नंतर काय करायचं आता?
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे?
नाही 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 झालं हो.
अहो न्याय आहे की नाही? दोन वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय आम्ही. किती आंदोलन करायचं काय आहे की नाही?
किती काय काय सांगा की तुम्ही.
किती आंदोलन?
अरे का तर ते येतंय काय येत नाही करताय?
नागलं बसलो आम्ही इथं नागलं.
चला अहो साहेब किती साहेब
करायचं काय? कुणाला नाही मागायचं आम्ही?
असं नाही करायचं.
त्यांना बोला.
नाही, कुणाला मागायचं आम्ही?
कुठं तरी आता काय करणार हो साहेब
कुणाला नाही मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब? काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे? तुम्ही बी बा- बंदोबस्त येतो निवेदन.
तुमचे निवेदन द्या म्हणून सांगितलं.
अहो निवेदन दिलेलं आहे साहेब, हा. निवेदन ऑलरेडी दिलेलं आहे की साहेब कामगार आयुक्तांचा शोर है, गली गली में शोर है. बैठकीला बोलून उपस्थित राहणारा गायकवाड साहेबांचा, एशियन गायकवाड साहेबांचा. वाघमारे इकडे या. बरं, हे काय पद्धत आहे सांगा मग आता तुमचं बी ऐकत नाही.
मागायचं आम्ही मग आता पळ काढलीत की नाही साहेब? सकाळपासून फोन लावतो मी इतके.
नाही तुमचं तु- सकाळपासून तुमचं दुनियाचं काम बंदोबस्त आहे तो साहेब.
हा?
बघा आम्ही किती त्याला अक्कल बिकल आहे का?
इतका इशारा दिल्यानंतर बसून त्याचं समाधान करायला पाहिजे, निघून गेले.
अहो ते साहेब बी हे करत नाही, काय हे करतात आता तुम्ही? मग आता आम्ही तर तुमच्यावर राहू- आ- विसंबून राहून सांगितलं तरी बी ऐकत नाही. बंदोबस्त नाही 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 आमचा इशारा काय होता? आम्ही त्याला काय इशारा त्यांना आम्ही असं करू नको बाबा त्याला येऊन काय साहेब ताबडतोब तुमच्या हातात अंडर टेक अंडरमध्ये आहे असा विषय आहे का हे?
नाही
आमची जे मागणी आहे, मग जे संबंधित माणूस आहे ना, कळवलं
आम्ही त्यांना कळवू, तुम्हाला सांगितलं आम्ही त्यांना कळवू
काय
की
आणि
फोनच उचलत नाही ना सकाळपासून लावल्यावर.
किती कळवायचं सगळं? तुम्ही तर सकाळ आंदोलन करतो म्हणलं, आम्ही मेल्यावर ना ते आम्हाला देऊन घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही?
तुमच्या समोर शंभर फोन केले प्रत्येकाच्या नंबरवर ना.
आम्ही तुमचं
दिवशी गंभीर परिस्थिती
सर, परिस्थिती गंभीर आहे.
अहो काय तुम्हाला काय माहिती किती साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब, हा.
आहे. आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब.
डोक्यावर नाही गेलेलं आहे.
आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो मी आमच्या स्वतः याच्यावर मी.
मग ते काय करायचं आता हे नाही नाही, लय झालं हो.
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे? अहो न्याय आहे की नाही? दोन वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय आम्ही.
मग किती काय काय सांगा की तुम्ही.
किती आंदोलन करायचं काय आहे की नाही? किती आंदोलन?
अरे का तर ते येत नाही काय येत
नग्न
घे ताब्यात त्यांना, ताब्यात
नाही.
बसलो आम्ही इथं, नग्न.
घ्या, ताब्यात घ्या हो.
चला अहो साहेब,
करायचं काय?
चला घ्या ताब्यात.
कुणाला नाही मागायचं आम्ही?
काय ताब्यात घेतो त्यांना बोलवा की साहेब, त्यांना बोला.
असं नाही करायचं ते उलटा उलटा नाही करायचं.
नाही, कुणाला मागायचं आम्ही?
चला चला त्यांना घ्या गाडीत.
आणि कुठं त्याने आता काय करणार हो साहेब त्याने
तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना मराठी.
कुणाला नाही मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब?
हा चला इथं गाडी बोलो.
काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे? तुम्ही बी बंदोबस्त येतो हे बघ.
तुम्हाला स्पष्ट तुमचे निवेदन द्या म्हणून सांगितलं ना.
हॅलो, निवेदन दिलेलं आहे साहेब. बंदोबस्त नाही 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 आमचा इशारा काय होता आणि त्याला काय इशारा होता, त्यांना आम्ही असंच करू नको बाबा, त्याला येऊन काय असेल ते करा, ते आहे का नाही त्याने कुठे येतो साहेब? त्यांनी येतच नाही. आता किती चार वर्ष झालं.
सकाळपासून फोन लावताय.
हे ये हे त्यांनी काय त्याला अधिकारच नाही. सहाय्यक काम गायकवाड साहेबाकडे आहे. मी आडल वन आडल वन मी एकडे वन. बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने संघर्ष समितीचे पदाधिकारी सर्वांनी मिळून गेल्या चार दिवसापूर्वी सहाय्यक कामगार आयुक्तांना इशारा दिला होता की अक्कलकोट विभागाचे शंतनू शेटे आणि अतुल बिराजदार या ठेकेदाराचा ठेका रद्द करा, कारण बांधकाम कामगाराकडून मोफत भांडी देण्याच्या ऐवजी त्यांनी पैसे घेऊन भांडी देतो आणि त्याचबरोबर जे कोणी भांडीला पैसे देत नाहीत त्यांच्यावर दादागिरी करतो. हे अत्यंत चुकीचे आणि बांधकाम कामगार लुटण्याचे एक प्रकार सरकारचा देखील अपमान आहे, म्हणून त्याचा ठेका रद्द करा अशा प्रकारची मागणी केली. आणि त्या मागणी जर पूर्ण नाही झालं तर आम्ही आज आंदोलन आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा दिला. त्यानुसार आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही संयम पाळून सहाय्यक कामगारांची आयुक्ताची वाट बघितली, पण ते यायला तयार नाही आणि शेवटी आमचा संयमाचा अंत अंत तुटला आणि आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आणि हे तर साधा आता आहे, क्या गुरु अभि सुरू म्हणला तर सहाय्यक कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर झाला, आता मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयासमोर करू आम्ही आणि कामगार मंत्र्यांच्या कार्यालयासमोर करू. वेळ पडल्यास केंद्रीय मंत्र्याच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन आत्मदहन करू आणि खऱ्या कामगारांना न्याय मिळवून देऊ आणि जे जे पैसे घेऊन त्या ठिकाणी व्यवहार करतात की पैसे येतात त्यांचा धंदा आम्ही बंद करू आणि असल्याला गुन्हा दाखल करण्याचा आमचा आमचा सूचना म्हणजे आमची मागणी असेल, आमच्या मागण्या होऊन मान्य होईपर्यंत आमचा लढा चालू राहणारच आहे.
ते न्याय हक्क व संघर्ष कामगार संघटनेचे उपाध्यक्ष मी अंगद जाधव, अध्यक्ष विष्णू कारंपुरी साहेब, सचिव सोहेल शेख, खजेनदार बोड्डू आणि वैशालीताई आणि माझ्या संघटनेचे पदाधिकारी. आज सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूरचे यांना आम्ही एक दहा दिवसापूर्वी आम्ही ज्या ठिकाणी भांडी वाटप क्षेत्रामध्ये पैसे घेऊन गोरगरिबाचे पाचशे हजार रुपये घेऊन दलाल लोक भांडी वाटप करणारा एजंट ठेकेदार त्या ठिकाणी मनमानी पद्धतीने बे बांधकाम कामगाराचे पैसे घेऊन वाटप करण्यात आलेल्या भांडीचा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही आत्मदहनाचा पवित्रा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर समोर एकतीस तारखेला आम्ही दाखल केला होता. याची कुठलीही दखल सहाय्यक कामगार आयुक्ताने घेतलेली नाही. गेल्या महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये एक निवड प्रक्रिया समिती स्थापन केली की त्याच्यामध्ये की बाबा बोगस कामगार संदर्भात आळा घालण्यासाठी बोगस कामगाराचा एक आळा घालण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त दमन झाला घोडके साहेबांना तिथं दाखल केले आणि त्याच्यावरती फक्त सहा जणांवरती एक न्याय प्रक्रिया म्हणून बाब म्हणून एक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. परंतु पाचशे अडुसष्ट ज्या ठिकाणी खाडाखोड करून तीस पस्तीसच्या वयाचा कामगार मेला असेल तर त्याचं एकावन्न एकावन्न ते साठच्या दरम्यान कसं बसतंय अशी प्रक्रिया सहाय्यक कामगार काय कर्मचारी आणि दलाल एजंटांनी ती प्रक्रिया करून जवळजवळ बारा कोटीचा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या संदर्भात हे आंदोलन केलं असता सकाळपासून आम्ही फोन करतो, फौजदार चावडी पोलीस कर्मचारी त्यांनीच फोन केलेले आहेत, कर्मचाऱ्यांनी सहाय्यक कामगारांच्या कर्मचाऱ्यांनी फोन केले, पदाधिकाऱ्यांनी आम्ही फोन केला, परंतु ह्यालाही कुठल्याही क्षेत्राला जुमानता सहाय्यक कामगार हे फोन न उचलता not reachable म्हणून कोणाचाही फोन एक्सेप्ट केला नाही. याची दखल घेऊन आमच्या संघर्ष न्याय हक्क कमी समिती सदस्यांनी अंगावरती डिझेल ओतून आत्मदहन कार्यालयासमोर केलेलं आहे. याला सर्वस्व जबाबदार आम्ही पाठीमागे सांगितलं होतं, त्याला सर्वस्व जबाबदार सहाय्यक कामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त, कामगार मंत्री आणि मुख्यमंत्री हे राहतील. त्याच्यानंतर आता ह्याची दखल जर तात्काळ नाही घेतली, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मंत्रालयात त्यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन केल्याचा इशारा संघर्ष कामगार न्याय समिती महाराष्ट्र राज्य याचा आम्ही न्याय असं न्याय जोपर्यंत मिळत नाही खऱ्या बांधकाम कामगाराला तोपर्यंत त्यांच्यासमोर आत्मदहन करणार म्हणजे करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.